साहेब नमस्कार साहेब तुम्ही काल मुख्यमंत्री झाला आणि पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आमच्या पुण्याच्या चंद्रकांत कोराडे म्हणून पेशंट आहे त्यांना पाच लाखाची मदत जाहीर केली केली मदत त्याबद्दल मी पुणेकरांच्या वतीनं आपलं आभार मानतो त्यांची पत्नी आणि मुलगा शेजारी आहे मी स्पीकर फोन लावतो त्यांना आभार व्यक्त करायचे आपल्यासोबत एकच म्हणजे हॅलो नमस्कार हा मी यश देवकुराडे बोलतोय त्यांचा मुलगा तर तुम्ही मदत केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आमचे कुटुंबकांना काही चिंता करू नका आम्ही पूर्ण तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी आहोत हो हो करता पुढे काही अडचण आली काही मदत लागली हो तर संकोच नका, हो, हो, करू नकाच्या सुमारे संपर्क करा आपण सगळी मदत करू ते ठीक होत सगळी मदत आपण करतो ठीक ठीक आहे धन्यवाद सर नमस्कार ओके थँक्यू